तर हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आज जॉबला चालली आहे, तर आज माझी सिस्टर मला सोडवायला येते. मी आता मम्मीला बाय बोलू आपण. मी इकडे बघ, बाय. आरची येते, आली आहे आपली आरची.
गुड मॉर्निंग पब्लिक. तर चालली आहे हर्षदाला जॉबवरती सोडायला, प्लस कॉलेजमध्ये. आणि आज पण खूप काम आहे, मला हॉस्पिटलला जायचं आहे, माझी तब्येत ठीक नाही आहे. सो आजचा ब्लॉग शूट होईल का नाही माहीत नाही, बट कंटिन्यू करा. मम्मीला पण घेऊन थोडंसं बाहेर जायचं आहे मला. आधी हिला सोडवून येते, म्हणजे माझ्या डोक्याचं एक टेन्शन कमी होईल. तर चला. उसमें बताना चाहिए ना कि ये क्या है, कहाँ के लिए.
शाम को आते समय बताएंगे.
अभी हम आ गए हैं हमारे गांव की नदी पर. ये दिखा. फायनली हम आ गए हैं हर्षदा के कॉलेज के पास.
मी तिथे गेले ना, मी थोडंसं बोलते.
जॉब के पास. कुठं सोडायचंय तुला? अलीकडे का पुढं सोडायचंय?
ठीक आहे, त्या हिरोईन पाशी. जॉबवर सोडवायला चल बोलल्यावर हिने मला अर्धा तास इथं लवकर आणून सोडले. तुम्ही बघा, माझ्या सोबत तर कोणच आलेलं नाहीये आणखी, एकटीच येऊन बसली आहे मी. आणि हे बाबा मॅडम गाडी वळवून माघारी पण चालल्या. काय करू मी आता अर्धा तास?
अरे मैं थोड़ी देर रुकती ना बेबी. लय हात दुखायला लागला.
जा घरी, मम्मी एकटी आहे काम करायला, जा.
आज तर हर्षदाला इथं आणून सोडलंय, बट लवकरच आणलंय, असं लवकर आलोय आम्ही. आणि इकडं आहे आपले हर्षू. तर माझं बाळ जॉबला जाते.
बघा ना.
वाईट वाटतंय मला लय, दलिंदर. तर हिला सोडले आणि कोइन्सिडेन्सली आम्ही खूप लवकर आले, त्याच्यामुळे 5-10 मिनटं मी इथं बसून जाणार आहे घरी. मला पण हॉस्पिटलला जायचं आहे, कारण की तब्येत ठीक नाही वाटत आहे, म्हणून आज जाणार आहे हॉस्पिटलला. तर निघायचं आहे मला. चला तर हर्षदाला बाय बाय करूया.
बाय. चल ना, तुझं माझ्या वेळ.
काय?
चल ना यार.
मेरे को भिकारी बोलते तू. बाय. संध्याकाळी गेले नाही येणार. <laughs> Bye bye.